नमस्कार, gharo ghari matichya chuli च्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की जानकी आणि ऋषिकेश घराबाहेर बोलत असतात. तेव्हा ऋषिकेश तिला समजावतो की तू उगाच पुरावे गोळा करायला कशाला गेली होतीस, मला माहिती आहे की तो माणूस खोटा होता, त्याला ऐश्वर्याने सांगितले होते खोटे बोलायला, परंतु आता याचा काही फायदा होणार नाहीये असे ऋषिकेश जानकीला सांगतो. परंतु जानकी काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते की ती बाई खोटी आहे, ती तुमची खरी पार्वती आई नाही. ऋषिकेश तिला म्हणतो की आता हे बास कर, मला रोज रोज रोजच्या भांडणांचा आता कंटाळा आला आहे, म्हणून मी एक मोठा निर्णय घ्यायचा ठरवलेला आहे की या प्रॉपर्टीचे चार हिस्से झाले पाहिजेत. ते ऐकून जानकीला धक्का बसतो. ती म्हणते तुम्ही असं का म्हणता आहात? तर तो म्हणतो की मला ही रोजरोजची भांडणं नको आहेत, ज्याच्या त्याच्या प्रॉपर्टीचा हिस्सा ज्याला त्याला मिळाला पाहिजे, परंतु मी प्रॉपर्टीचा हिस्सा न करता या घराचे चार हिस्से करणार आहे असे ऋषिकेश सांगतो. खोलीत नानासाहेब सुमित्रा आईला समजवत असतात की अगं तू जानकीशी अशी का वागते आहेस, आपली जानकी अशी आहे का, असे ते म्हणतात. तेवढ्यात तिकडे सारंग येतो व तो आणखी काहीतरी त्यांच्या मनात भरवतो. तो म्हणतो की जानकी वहिनी अशाच आहेत. तेव्हा नाना त्याला म्हणतात सुद्धा की जानकी अशी आहे तर ऐश्वर्या काय फार चांगली आहे का? तेव्हा सारंग म्हणतो की नाही, ऐश्वर्याच्या पण चुका झालेल्या आहेत, परंतु आता ती सुधारली आहे. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो व तो नानांना सांगतो की आता मी प्रॉपर्टीचे हिस्से करायचे ठरवलेलं आहे, या घराचे आपण चार हिस्से करूया, म्हणजे सुमित्रा आईला जे हवं आहे ते पण होईल. तिला जानकीचं तोंड पाहायचं नाहीये, परंतु मी जानकीला सोडू शकत नाही असे ऋषिकेश सांगतो. घराबाहेर जानकी जेव्हा बसलेली असते तेव्हा ऐश्वर्या तिच्याभोवती साखर टाकून ठेवते आणि त्यामुळे तिला सगळ्या सकाळी मुंग्या चावायला लागतात. तेव्हा सकाळी लता आई तिला तुळशीतली माती लावतात आणि त्या प्रेमाने तिला खूप समजावतात. तेवढ्यात त्यांना चक्कर येते म्हणून जानकी त्यांना आपल्या खोलीत घेऊन जाते. तेव्हा लता आई ऋषिकेश आणि जानकीला समजवतात की तुम्ही आपापसात भांडून हे प्रश्न सुटणार नाहीयेत. त्या जानकीलाही असे समजवतात. तेवढ्यात ऐश्वर्या खाली सुमित्रा आईंचे परत कान भरते. ती म्हणते की ऋषिकेश दादांच्या ऐवजी हे सगळं जानकीच बोलते आहे, तिलाच या घराचे चार हिस्से करायचे आहेत. ते ऐकून सुमित्राताई परत जानकीच्या खोलीत येतात आणि तिला काय काय बोलतात.
आता पुढील भागात आपण बघणार आहोत की प्रॉपर्टीचे हिस्से करण्यासाठी सर्वजण जमलेले असतात, परंतु जानकी त्याला विरोध करत असते. ऋषिकेश काही तिचे ऐकत नाही. जानकी तिला त्याला म्हणते की थोडीशी मोहलत आपण घेऊया, हे काहीतरी सॉर्ट आउट करूया, परंतु ऋषिकेश ऐकत नाही. प्रॉपर्टीच्या पानांवर सही सही करणार तेवढ्यात लता आई त्याला थांबवतात. आता लता आई त्याला का थांबवतात आणि त्या त्याला खरं खरं सांगतात का, हे आपल्याला पुढील भागात. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.